मूर्ती हाक माझ्या तुम्हावरती. मी कृष्ण ब्रह्मा मूर्ती हाक माझा तुम्हावरती. मी कृष्ण ब्रह्मा मूर्ती हाक माझा तुम्हावरती. मी कृष्ण ब्रह्ममूर्ती हाक माझा तुम्हावरती. मी कृष्ण ब्रह्ममूर्ती हाक माझ्या तुम्हावरती. मी कृष्ण ब्रह्मा मूर्ती हाक माझा तुम्हावरती. मी कृष्ण ब्रह्मा मूर्ती हाक माझा तुम्हावरती. संकटिया द्रौपदी वरती, संकटिया द्रौपदी वरती, भस्म पुरविले नानाप्रती. भस्म पुरविले नानाप्रती. पांडवाचा झालो सारथी, पांडवाचा झालो सारथी, या त्रिभुवनावरती. पांडवाचा झालो सारथी, या त्रिभुवनावरती. पांडवाचा झालो सारथी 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 या त्रिभुवनावरती. मी कृष्ण ब्रह्मा मूर्ती हाक माझा तुम्हावरती. मी कृष्ण ब्रह्मा मुरारी, हाक माझा तुम्हावरती.
मूर्ती स्वयंवर मूळ स्मृती, मूर्ती स्वयंवर मूळ स्मृती, त्याची त्याला आहे गळती, त्याची त्याला आहे गळती. भाऊ बापू कवीचा चढती, भाऊ बापू कवीचा चढती, थाप हलगी दफावरती, भाऊ बापू कवीचा चढती, थाप हलगी दफावरती,
भाऊ बापू कविता करती, बाबा हलगी दफावरती, भाऊ बापू कविता करती, शोभे हलगी दफावरती.
भाऊ बापू कवीचा चढती, थाप हलगी दफावरती, भाऊ बापू कवीचा चढती, थाप हलगी दफावरती. ए म्हातारे, पटली का तुला माझी ओळख?
आओ. पटली देवा, आशीर्वाद द्या.
बरं, आशीर्वाद देतो तुला. जा म्हातारे, तुला संपूर्ण आशीर्वाद आहे, सुखाने नांदत राहा. नाही.
तो लग्न झालंय?
हा?
लग्न आणि पोर आहे आपल्याकडं.
नाही अजून. म्हणजे तू मुलगी बघितली?
हा.
खरंच का?
अशा मी पोरी कोणी देत नाही, तुला पोर देती.
हे बघ, मला मुलगी हवी, परंतु कशी?
हा. कशी?
माझ्या भक्ती धुंद झाली पाहिजे.
अरे देवाचा लय येड आहे तिला.
लय येड आहे.
हा.
बरं मी असं म्हणतो, मुलगी कुठे आहे?
हा. मीच आहे.
ए म्हातारे, अगं तू डाफडा माहीत झाले आता.
तू बी डबडा याला बनी जाय.
वैनिक वैनिक निघ वय.
देवा, ज्याप्रमाणे तुम्ही मावशीबाईला आशीर्वाद दिला त्याप्रमाणे सुद्धा मला आशीर्वाद द्या.
हा.
तुम्ही खूप धन्य झाले. आमची सुद्धा एक विनंती मान्य करून घ्या.
बरं तुम्ही एकटे आले का?
नाही, राधिका गोपिका यमुना. देवा मला सुद्धा आशीर्वाद द्या, मला सुद्धा जाऊ द्या. लई दिवसापासून तुम्ही भेटले नाही देवा.
बरं तुम्ही सुद्धा माझं नाव घ्या आणि तुम्ही तुमच्या मार्गाला लागा.
अडवू नको रे नंदलाला, अडवू नको रे नंदलाला, माटी दह्याचा श्री भरलेला. अडून वाट बुडशी वाट नदीला, नदीला, अडून वाट बुडशी वाट नदीला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, कन्या जाऊ दे मला, सोडू वाट जाऊ दे मला, मला मथुरेला सोडू वाट जाऊ दे मला, मला मथुरेला सोडू वाट जाऊ दे मला, बदला मथुरेला सोड वाट जाऊ दे मला, मला मथुरेला सोड वाट जाऊ दे मला, बदला मथुरेला सोड वाट जाऊ दे मला, मला मथुरेला सोड वाट जाऊ दे मला, मला मथुरेला सोड वाट जाऊ दे मला, मला मथुरेला सोड वाट जाऊ दे मला.
जाऊ दे रे मला कन्या जाऊ दे मला, सोड वाट जाऊ दे मला, मला मथुरेला सोड वाट जाऊ दे मला, मला मथुरेला सोड वाट जाऊ दे मला. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, कन्या जाऊ दे मला, सोड वाट जाऊ दे मला, मला मथुरेला सोड वाट जाऊ दे मला, मला मथुरेला सोड वाट जाऊ दे मला.
मला जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, कन्या जाऊ दे मला, सोड वाट जाऊ दे मला.
वा वा, काय भक्ती. हा बरं ठीक आहे, देतो मी तुम्हाला आशीर्वाद.
मला आशीर्वाद द्या, जाऊ द्या.
अखंड सौभाग्यवती भव, जा सुखाने नांदत राहा. हा एवढंच नसून सगळ्या मित्राला घेतो आणि बाजाराला जात असतो. जातोय आपण.